बोला.
नमस्कार, मी रोहित जावीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आता पाहायला गेलं तर संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामध्ये होलार, चांभार, ढोर आणि मोची चारही जातींचा समावेश आहे. सांगली जिल्हा व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज असं घडत गेलेलं आहे की ज्या फायली दीड वर्ष अगोदर मंजुरी टाकल्या होत्या त्या फायली मंजूर झालेल्या आहेत. लोकांच्या फायली मंजूर होऊनही त्यांना निधी दिला जात नाही. त्याच्यामध्ये लोकांचं मॉर्गेजही केलेलं आहे. आता ज्या लोकांचं मॉर्गेज केलं आहे त्याला कुठं दुसरे कुठं पण लोन घेता येत नाही. संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामध्ये असे विषय घडत चाललेत की ते फक्त अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी आहे का या चारी जातीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा या चारी जातीमधील जे उ- उपेक्षित जे लोक आहेत, जे ल लहान गरीब आहेत, त्यांना मुलांना शिक्षणासाठी असो किंवा त्यांचे भविष्य घडवण्यासाठी असो किंवा उद्योजक उभा करण्यासाठी असो, कोणताही निधा दि निधी दिला जात नाही. त्याच्याकडे न पाहता हे अधिकारी फक्त स्वतःचा खिसा भरण्यासाठी जो निधी शिल्लक असताना आहे, दोन हजार तेवीसला त्यांच्याकडे बावीस कोटी निधी शिल्लक आहे, तो निधी कोणत्याही व्यक्तीला त्यांनी वाटप करत नाही आहेत. आज सांगलीमध्ये पाहायला किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर काही लोकांच्या आता त्यांच्या अटी अशा आहेत की जर आपल्याला पन्नास हजार जर पाहिजे असेल तर त्यांना त्याच्यामध्ये जामीनदार हे नोकरदार द्यावं लागतात आणि नोकरदार देऊनही त्यांच्यावरती बोजा चढवला जातो. अशा परिस्थितीमध्ये अटी असूनही लोकांनी त्या अटी मान्य करून त्यांना ते सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत, मंजुरीला फाईल मंजूर झालेले आहेत, त्यांच्या जागेवर त्यांच्या घरावरती मॉर्गेजही केलेलं आहे, तरीही त्यांना निधी दिला जात नाही. ह्याच्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ छत्तीस जिल्हे जे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामधील मेन ऑफिस हे बंद ठेवण्यात येतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीनं किंवा होलार समाजाचे आमचे सर्व सामाजिक व्यक्तींच्या वतीने मी त्यांना आव्हान करतोय, जर लवकरात लवकर तुम्ही आमच्या ज्या लोकांच्या फायली आहेत, ज्या मंजूर आहेत, त्या तुम्ही दिल्या नाहीत तर लवकरात लवकर तुमच्यावरती त्या पद्धतीने कारवाई केली जाईल व त्या पद्धतीने तुमच्या ऑफिसला टाळे ठोकले जाईल. कारण जर आमच्या लोकांना त्याचा फायदा होत नसेल तर आम्हाला त्या ऑफिसचीही काही गरज नाही, त्या संचालक बॉडीचीही आम्हाला गरज नाही, हे एवढंच मी सांगतो. आणि तुम्हाला अजून एकदा आव्हान करतो, जर लवकरात लवकर तुम्ही फायली नाही दिल्या तर तुमच्या ऑफिसला टाळे ठोकले जातील आणि जोपर्यंत फायली होत नाही तोपर्यंत टाळे उघडले जाणार नाहीत. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.